श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण गुढीपाडवा का साजरा केला जातो यामागील पौराणिक कथा ह्या जाणून घेऊया. तर भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे व महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची पूजा करतात? सर्व काही या कथांमध्ये पौराणिक कथा ह्या आपण आता जाणून घेऊया. तर पहिली कथा आहे शालिवाहन शकास सुरुवात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा आहे. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. अजून एक कारण महाभारतामध्ये सापडते की गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. पुढची आख्यायिका आहे अशी आहे की मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचा.
शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याला शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की, भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिता मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले. गुढी विजयध्वजाचे प्रतीक. पुढची कथा आहे. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे. तेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येत परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. तसेच असे सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. तो हा विजय उत्सवाचा दिवस. घरातून वालीचा असुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी हे सूचक आहे. तर अशा पद्धतीने गुढी का साजरी केली जाते हे आपण बघितले. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काय उपाय करावे हे आपण जाणून घेऊया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे आणि लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला कडुलिंबाची पाने आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात असलेली नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष, करणीबाधा या सगळ्या गोष्टी ह्या निघून जाणार आहे. कारण की या शुभ दिवशी केलेल्या छोट्या छोट्या उपायांचा प्रभाव हा नक्की पॉझिटिव्ह होतो आणि तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नाहीये, कोणत्याही कार्यात यश येत नाहीये, घरात सतत निगेटिव्हिटी आहे, कटकटी आहे, तर हे छोटे मोठे उपाय करून ह्या शुभ दिवशी त्याचा प्रभावही शुभ असतो. आणि उपाय करत असताना श्रद्धा हवी आणि पॉझिटिव्हिटीने तुम्हाला तो करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय, तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना तुम्हाला सूर्याची 12 नावे म्हणायची आहे, जसे ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः असं सूर्यदेवताला अर्घ्य अर्पण करत असताना तुम्हाला द्यायचं आहे. आणि मनामध्ये तुमच्या ज्या निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ध्येय सर्व निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असे उपाय तुम्हाला छोटे छोटे उपाय हे शुभ दिवशी हे करायचे आहे. या दिवशी केलेल्या उपायांचा प्रभावही पॉझिटिव्ह होत असतो. तर नक्कीच तुम्हाला या गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर हे नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही हे चांगल्या विचारांनी आणि विचारांनी करावे यासाठी मी शुभेच्छा देते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.